नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पहलगामच्या मारेकऱ्यांना आमच्या स्वाधीन करा. मित्र हो, प्रथम अमेरिका, मग चीन आणि मग पाकिस्तान यांच्या हळूहळू लक्षात येतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान, काय सापळा रचतायत आणि त्यात आपण कसे अडकतो आहोत आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांची धडपड चालू आहे. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे शस्त्रबंदी, युद्धविराम, शस्त्रविराम आणि मग पाकिस्ताननं तो शस्त्रविराम मोडणं हा प्रकार. पाकिस्तानला असं वाटलं की आत्तापर्यंत भारत सरकारचं जे धोरण होतं की युद्ध नको, शांतता हवी, त्यासाठी काहीही पाकिस्तान म्हणाला तरी ते मान्य करायचं. त्या दृष्टीनं काल त्यांनी प्रस्ताव ठेवला तीन साडेतीनच्या सुमाराला की आम्हाला नकोय हे संघर्ष, आम्ही शस्त्रबंदी करतो, पाच वाजल्यापासून शस्त्रबंदी करूया. त्यांना वाटलं होतं की भारत सरकार अगदी आनंदानं हाशहुश करत म्हणेल चला सुटलो, शस्त्रबंदी करूया. तसं झालं नाही. मोदी म्हणाले चाळीस तास आम्ही तुम्हाला देतो, या चाळीस तासामध्ये तुमच्याकडून काही चुकीचा प्रकार घडला जसे तुम्ही नेहमी करता तर मग आपल्याला पुन्हा विचार करावा लागेल की तुमच्या प्रस्तावाचं काय करायचं, त्यासाठी सोमवारी बारा वाजेपर्यंत वाट बघू. पाकिस्तानला ते थोडंसं धक्कादायक होतं. चीननं पाकिस्तानच्या लक्षात आणून दिलं की मोदी सापळा रचतायत, मोदी तुम्हाला सोमवारी अशा काही अटी घालणार आहेत की त्या पुऱ्या करणं तुम्हाला जमणार नाही आणि तुम्ही अडकाल, सबंध जगात तुमची नाचक्की होईल. त्यामुळे पाकिस्तान म्हणालं की नको, हा शस्त्र बंदीचा ठरावच नको, आपण तो मोडूनच टाकूया आणि मोदींच्या सापळ्यातून बाहेर पडूया. त्यासाठी ती धडपड. म्हणून त्यांनी लगेच दोन तीन तासांनी पुन्हा भारताच्या दिशेनं गोळीबार, ड्रोन पाठवणं, क्षेपणास्त्र पाठवणं, हल्ले करणं हे प्रकार सुरू केले. त्यामुळे मोदी, त्यांच्या हाताखालचं सरकार आणि एकंदर भारताचं संरक्षण विषयक, परराष्ट्र नीती विषयक पूर्णपणे नवीन धोरण की त्या जगाच्या कुठल्याही सापळ्यात न अडकता आपण सापळे टाकायचे आणि आपल्या अस्मितेला सोडून काही करायचं नाही, अस्मितेसाठी मात्र काहीही करायचं, असं हे नवीन धोरण आहे आत्मभानाचं, आत्मजागृतीचं, स्वयंप्रेरणेचं.
पहा, अमेरिकेचं सुद्धा धोरण कसं झालं, कसं बदललं त्यामुळे. पहिल्यांदा अमेरिकेने काय सांगितलं की भारत पाकिस्तान संघर्ष चालू आहे तो त्या दोन देशांचा संबंध आहे, आमचा काही संबंध नाही, आम्ही याच्यात काही करणार नाही, युद्ध नकोय पण काय आम्ही त्याच्यात पडणारच नाही. नंतर पाकिस्तान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या लक्षात आलं की असं जर धोरण आपण ठेवलं तर आपण आशियाच्या राजकारणातून बाहेर फेकले जाऊ. मोदी त्यांना हवं तसं आशियाचं राजकारण करतील आणि जगातला जगातला सर्वोच्च नेता म्हणून, सर्वोच्च राज्यकारभार करणारा जगाचा म्हणून अमेरिका ओळखला जातोय. जगाची धोरणं अमेरिका ठरवतं, रशियावर अमेरिकेचा वचक आहे, हे सगळं हळूहळू लयाला जाईल आणि मोदी एक वेगळा जागतिक नेता म्हणून पुढे येऊ शकतो. ते करण्यापेक्षा मग डोनाल्ड ट्रम्पनी सुरू केलं, आपल्या हाताखालच्या लोकांना सांगितलं सुरू करा, मग पाकिस्तानच्या सेनाधिकाऱ्यांशी बोलणी, भारताच्या सेनाधिकाऱ्यांशी बोलणी, दोघांना एकत्र आणणं आणि आम्ही हा शस्त्रबंदी करार करवला असं अमेरिकेकडून सांगायला सुरुवात झाली. तेव्हा पुन्हा एकदा भारत सरकारच्या वतीनं शस्त्रबंदीची जी काही बोलणी चालू आहे ती द्विपक्षीय आहेत असं अगदी थोडक्यात वर्णन करण्यात आलं. म्हणजे अमेरिकेचा काही संबंध नाही वगैरे असं काही नाही, पण अमेरिकेला फार पुढे आतमध्ये येऊ दिलं नाही, द्विपक्षीय बोलणी चालू आहेत हे. आता हे झालं. या युद्धाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे, तरुण पिढीने ते समजून घेतलं पाहिजे आणि समाज माध्यमांनी सुद्धा ते समजून घेतलं पाहिजे. ही पहिली लढाई अशी आहे की ज्यातली शस्त्र अस्त्र ही अगदी नवीन आहेत, ती आतापर्यंतच्या आमच्या पिढ्यांना माहिती नव्हती. की हवेतून किंवा कृत्रिम पद्धतीनं स्वयंचलित मनुष्यबळाचा वापर न करता त्या अर्थानं अशी ड्रोन वगैरे वगैरे. तर युद्ध नीट समजून घेण्याच्या दृष्टीनं प्रत्येक नागरिकाला युद्ध समजलं पाहिजे काय चाललंय सीमेवर. तर समाज माध्यमांनी ही जी नवीन शस्त्र निर्माण झालेली आहेत क्षेपणास्त्र ती नीट समजून सांगितली पाहिजेत. विशेषतः दूरचित्रवाहिन्यांनी हे समजून सांगितलं पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो मी सांगतो आहे, तो म्हणजे असा की पाकिस्ताननं शस्त्रबंदीचा ठराव केला आणि लगेच मोडला.
त्यामुळे आपल्याला काय करावं असा प्रश्न पडलेला आहे की अरे पाकिस्तान विश्वासघात करतंय, पाकिस्तानच्या शब्दावर विश्वास ठेवायचा की नाही, मग आता आपण काय करायला पाहिजे? असे प्रश्न ज्यांच्या मनात पडतात हे प्रश्न मोदींच्या मनात पडले आहेत असं नाही मला वाटत. पण एकंदर युद्ध विशारद म्हणून घेणारे किंवा सर्वसामान्य भारतीय जनता त्यांच्या दृष्टीनं मी आता जे काही सांगणार आहे ते सांगणार आहे. कसं आहे पहा, याच्यापेक्षा मोठा प्रयोग आत्ता जो पहलगामचा सूड घेण्याच्या दृष्टीनं आपण जे पाकिस्तानला अडचणीत आणण्याचं, जेरबंद करण्याचं ठरवलंय, त्यापेक्षा मोठा प्रयोग अठराशे पंच्याऐंशी मध्ये त्यावेळचा जो पाकिस्तानी मनोवृत्ती होती मुसलमान, तर आपण ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत होतो, ब्रिटिशांच्या विरुद्ध आणि पुन्हा मुसलमानांच्या विरुद्ध, असं नको, मुसलमानांची आघाडी आपल्या बाजूला वळवायची. त्यामुळे आपण स्वतंत्र राष्ट्र निर्मितीचा संकल्प केला आणि तो काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात लोकांसमोर ठेवला की आजपासून आपण हिंदी राष्ट्र निर्मितीचा संकल्प करीत आहोत. आजपासून या देशात कोणीही हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी, ज्यू नाही, आपण सगळे हिंदी, इंडियन, भारतीय आहोत. आपण हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन घरात, रस्त्यावर आपण इंडियन. आणि सगळ्यांनी तो ठराव पास केला. रा न्यायमूर्ती रानडे म्हणाले, I cease to be Hindu from today. हे मी अनेक वेळा सांगितलंय, पण आज मुद्दाम सांगणं आवश्यक आहे. काय झालं? आपण हिंदू राष्ट्र बाजूला ठेवलं, हिंदी राष्ट्र निर्मितीचा संकल्प केला. मुसलमानांनी आपल्याशी मुख्य धारेत यावं, आपल्याशी समरस व्हावं म्हणून तीन वर्षानंतर मुसलमानांनी हा ठराव फेटाळून लावला. सर सय्यद अहमद असं म्हणाले, आम्हाला हे सहजीवन नकोय, आम्हाला हिंदी राष्ट्र नकोय. हिंदू आणि मुसलमान ही दोन स्वतंत्र आणि युद्धमान राष्ट्र आहेत. एका म्यानात जशा दोन तलवारी राहत नाहीत तसे हिंदू आणि मुसलमान हे समतेच्या पातळीवर एकत्र राहू शकत नाही. आम्ही राज्यकर्ते आहोत, आमची ती भूमिका आम्ही सोडणार नाही. आता हिंदी राष्ट्र निर्मितीचा संकल्प तुम्ही कोणासाठी केला होता? मुसलमानांसाठी. मुसलमानांनी सांगितलं आम्हाला संकल्प नकोय, आम्ही तो लाथाडतो. मग आपण काय करायला पाहिजे होतं? तुम्हाला नकोय ना, मग आम्ही मूळ हिंदू राष्ट्राकडे जातो. आपण ते केलं नाही, आपण चांगुलपणामुळं असं केलं. आजपर्यंत आपला हिंदी राष्ट्र निर्मितीचा संकल्प अपुरा आहे, पण आपण तो पुरा करण्याचा प्रयत्न करतोय.
तो मुसलमानांना नकोय हिंदी राष्ट्र निर्मितीचा संकल्प, हे त्यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशी ला सांगितलं, तरी आपण सावध झालो नाही. त्यातून हे सगळे प्रश्न, फाळणी, काश्मीर आणि आज पहलगामचा प्रकार जो झाला तो ह्यामुळं झालेला आहे की मुसलमानांना हिंदी राष्ट्र नकोय, आम्ही हा हिंदी राष्ट्र हवंय मुसलमानांसाठी, आम्ही हिंदू राष्ट्र बाजूला ठेवलंय आणि मुसलमानांना हिंदी राष्ट्रात खेचण्यासाठी आपली राजकीय धडपड चालू आहे. त्यातून हे सगळे प्रश्न निर्माण होत आहेत. आपण हिंदू राष्ट्र आहोत ही भूमिका घ्या, सगळे प्रश्न सुटतील. तसं आता पाकिस्तानला नकोय ना शस्त्रबंदी, तुम्ही शस्त्रबंदीचा ठराव देता आणि दोन तासात मोडताना, मग आम्हाला पण शस्त्रबंदी नकोय. आता जे काही व्हायचं ते होईल, जे काही व्हायचं ते होईल असं नाही, आम्हाला हवं आहे ते होईल, अशी भूमिका आपण घेतली पाहिजे. जे भारताच्या हिताला आवश्यक आहे ते भारताच्या हिताला आवश्यक आहे. पाकिस्तान निर्मिती ही आमच्या राज्यकर्त्यांची, स्वातंत्र्य संग्रामातल्या अग्रणींची राजकीय चूक आहे. त्यांची समज कमी पडली, आकलन शक्ती त्यांची कमी पडली, त्यांना इस्लाम धर्मीयांची मानसिकता ओळखता आली नाही, ती चूक आहे. आता आम्हाला ती ओळखता येते, ती चूक आम्ही सुधारतोय. पाकिस्तान नावाचं अस्तित्व जे काही आहे ते आम्हाला पुसून टाकायचंय आणि आम्हाला सगळ्यांना अखंड भारताच्या दिशेनं प्रवास करायचा आहे. असा नवीन संकल्प आपण सोडला पाहिजे. तुम्हाला शस्त्रबंदी नकोय तरी आम्ही शस्त्रबंदीसाठी प्रयत्न करणार, कारण आम्हाला युद्ध नकोय. हे जुनं धोरण झालं. तुम्हाला शस्त्रबंदी नकोय मग मारा, आम्हाला युद्ध हवंय कारण आम्हाला तुमचा आतंकवाद नकोय, तो त्रासदायक आहे. आता उद्या सोमवारी जी बोलणी सुरू होणार आहेत त्यात आपली मागणी अशी असली पाहिजे, बाकी काही नाही. पहलगामला ज्या आतंकवाद्यांनी आमच्या पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या घातल्या ते हिंदू आहे ते स्पष्ट झाल्यावर त्या आतंकवाद्यांना आमच्या स्वाधीन करा, मग त्यांचा काय आमच्या न्यायालयाला निर्णय करायचा तो करू दे, आमची दुसरी काही मागणी नाही. ते आमचं तुम्ही आमचं मागण मान्य केलं, आतंक पहलगामच्या मारेकऱ्यांना आमच्या स्वाधीन करा, पहिल्यांदा ती मागणी. त्यावर काय करता ते बोला, कारण ते कुठे लपले तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच त्यांना लपवलंय, तुम्ही त्यांना पाठवलं होतं, तुम्हीच त्यांना लपवलेलं आहे, तर ते आमच्या स्वाधीन करा, म्हणजे मग बाकीची चर्चा लांबवण्याची काही आवश्यकता नाही.
मग सिंधू जलवाटपाचा संधी, त्याचं पुढे काय करायचं काय नाही ते आपल्या प्रशासकीय पातळीवर ज्या चर्चा होतील त्यावेळेला ते ठरेल. आत्ता आमची मुख्य मागणी हीच आहे, पहलगामच्या मारेकऱ्यांना आमच्या स्वाधीन करा. त्यामुळे आमच्या भारतीय जनतेचं, लोकांचं, ज्यांचं रक्त सांडलंय, ज्या विधवा झाल्या आहेत बायका, ज्यांचं पितृछत्र हरवलंय, त्यांचं समाधान हे आमच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आपलं धोरण बदलायला पाहिजे. मोदी सापळे रचू शकतात, भारताचा पंतप्रधान सापळ्यात अडकण्याऐवजी सापळा रचू शकतो हे अमेरिकेला आणि चीनला कळलंय. त्यात पाकिस्ताननं अडकू नये म्हणून दोघांचे प्रयत्न आहेत. आपण त्याच्या आता पुढे गेलं पाहिजे, मूळ प्रश्नावर घाव घातला पाहिजे की तुम्हाला हिंदी राष्ट्र ही कल्पनाच मान्य नाही ना, संकल्पना ठीक आहे ना, हिंदी राष्ट्र आम्ही पण ती कल्पना सोडून देतो. आमचं मूळ जे आहे हिंदू राष्ट्र, तो प्रयोग आता आम्ही सुरू करणार आहोत आणि हे न बोलता करायचं आहे. पाकिस्तानला जे पाकिस्तानच्या पाकिस्तानने अटी घालायच्या आणि आम्ही त्या मान्य करायचा का? हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी, शांततेसाठी, युद्धविरामासाठी. हे आता यापुढे होणार नाही. आता यापुढे भारताचं हित कशात आहे त्याला प्राथम्य दिलं जाईल. त्याच्यामुळं भारताचं हित साधलं गेलं तर जागतिक शांतता प्रस्थापित होईल, तर मग एकंदर सगळं जागतिक वातावरण आणि सगळे बाकीचे प्रश्न जे त्याच्याशी अनुषंगिक आहेत ते सुटतील. जागतिक शांततेसाठी भारताच्या हिताचा बळी आम्ही देणार नाही असं आपलं धोरण असलं पाहिजे. आणि त्यासाठी आपली सोमवारी बारा वाजता जी चर्चा सुरू होईल त्यावेळेला पाकिस्तानच्या मारेकऱ्यांना आमच्या स्वाधीन करा अशी आपली मागणी असली पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.